नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बरेच बरेच दिवसानंतर व्हिडिओ घेऊन येत आहे. अं, मी आज मी माझ्या वडिलांसोबत नाशिकला काही कारणास्तव जात असताना जुन्नर तालुक्यामध्ये जो आळे फाटा आहे त्या आळे फाट्याच्या बाजूला मला जात असताना संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखातून जे वेद वदवले होते त्याच रेड्याची समाधी मंदिर मला या ठिकाणी पाहावयास मिळेल. म्हणलं आपल्या काही सबस्क्रायबर किंवा जे चॅनलवर आपले प्रेक्षक आहेत त्यांना या मंदिराविषयी जर माहिती नसेल तर आपण या मंदिराला भेट देऊन आपल्या सबस्क्रायबरसाठी हा मंदिराचा व्हिडिओ घेऊन येऊया म्हणून मी आज हा व्हिडिओ करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी या व्हिडिओमध्ये या मंदिराविषयी आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर झटपट सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आळे फाट्याच्या बाजूला आपल्याला ही कमान पाहावयास मिळते. या कमानीच्या आत प्रवेश केल्यानंतर काही अंतरावरतीच आपल्याला रेड्याचे मंदिर पाहावयास मिळते. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
मित्रांनो, आता या कमानीच्या आतमध्ये आपल्याला जो रस्ता दिसतो या रस्त्यावरून आपण सरळ आतमध्ये गेल्यानंतर जवळपास तीन ते चार किलोमीटर अंतरावर आपल्याला रेडा समाधी मंदिर पाहावयास मिळते. मित्रांनो, या मंदिराविषयी असं देखील म्हणलं जातं की काही लोक आळंदी पंढरपूर वारी करतात. ती वारी ज्या लोकांना करणं शक्य नसतं किंवा ज्यांची ती वारी चुकते अशा लोकांनी जर येऊन या मंदिराचे दर्शन घेतले किंवा या ठिकाणी असणाऱ्या रेड्याच्या समाधीचे दर्शन घेतले तर आळंदी पंढरपूर वारीचे पुण्य आपल्याला लाभते असे या मंदिराबद्दल म्हटले जाते. मित्रांनो, या रेड्याच्या मंदिराविषयी ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये देखील एका अभंगात या रेडा समाधीबद्दल उल्लेख आला आहे, तो मी आपल्याला म्हणून दाखवतो. येऊनिया उतरले आळेची या बनी, पशुतये स्थानी शांत झाला. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावंडांसोबत म्हणजेच निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांच्यासोबत एकदा प्रवास करत असताना ते आळे या गावी येऊन पोहोचले. आळे या ठिकाणी काही विद्वान पंडितांनी त्यांच्या ज्ञानावरती शंका उपस्थित केली व त्यांची थट्टा केली. त्यावेळी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञाना नावाच्या एका रेड्याच्या मुखातून वेद वदवून दाखवले. हा सर्व प्रकार पाहून त्या सर्व विद्वान पंडितांना ज्ञानेश्वर महाराजांची पात्रता काय आहे हे समजले.
व त्या सर्व विद्वान पंडितांचा अहंकार दूर झाला. मित्रांनो, यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांनी या रेड्याला जिवंतपणे समाधी दिली. समाधी देण्याच्या वेळी संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई देखील या समाधी देण्याच्या वेळी या ठिकाणी होते. त्यांचा हात या समाधीला लागला होता. यामुळे ही भूमी किती पावन असू शकते याचा आपण विचार करू शकता. आणि अशा या पावन भूमीत सध्या आपण पोहोचलेलो आहे. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे अतिशय जुनं होतं, त्यामुळे हे मंदिर जीर्ण झालं होतं. सध्या ते जीर्ण झालेलं मंदिर पाडून नवीन आर सी सी मधील मंदिरा बांधकामाची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की या ठिकाणी मंदिर बांधण्याचे काम अद्याप चालू आहे. आता आपण न नं रेड्याच्या समाधीकडे निघालो आहे. आपल्याला मंदिर मंदिराचा जो पुढील सभामंडप आहे त्या सभामंडपाच्या थोडा आत आल्यानंतर या ठिकाणी एक पादुका पाहावयास मिळते. त्या पादुकांचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला थेट समोरच्या बाजूला जाऊन दर्शन घ्यायचंय. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जे पाहू शकता हे या ठिकाणचं म्हणजे भजन कीर्तन असं करण्यासाठीच या ठिकाणी जागा आहे. यानंतर आपण पुढे आल्यानंतर आपण पाहू शकता की मंदिराचं बांधकाम चालू आहे. अद्याप हे बांधकाम पूर्ण झालं नाही तरी सुद्धा मंदिर अतिशय सुंदररित्या बांधण्यात आलं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण थेट रेड्याच्या समाधीकडे निघालो आहे. मंदिराच्या सभामंडप मूळ सभामंडपाच्या आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर डेकोरेशन केलेलं पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला संत ज्ञानेश्वर महाराज त्याबरोबरच तुकाराम महाराज यांच्या दोन पुतळे किंवा मूर्त्या ठेवलेल्या दिसत आहेत. या संत ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांचे दर्शन घेतल्यानंतर थोडं पुढं आल्यावर आपल्याला वरील बाजूस विठ्ठल यांची एक मूर्ती पाहावयास मिळत आहे. हे पाहिल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतं. आता आपण मंदिराच्या मूळ गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आहे. मित्रांनो, गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच आपल्याला जी नंदी समाधी आहे ही खालील बाजूस पाहावयास मिळते. दोन ते तीन पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर आपल्याला ही रेड्याची समाधी पाहावयास मिळते. त्यानंतर रेड्याच्या समाधीच्या मागील बाजूस संत ज्ञानेश्वर महाराजांची अतिशय सुंदर अशी मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की या ठिकाणी रेड्याला समाधी दिली होती. यामुळे वरील बाजूस आपल्याला एक रेड्याच्या आकाराचा खडक पाहावयास मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीच्या मागील बाजूस आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची एक मूर्ती पाहावयास मिळते. आपण या ठिकाणचे दर्शन घेतल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचे देखील दर्शन घेतले आहे. मित्रांनो, आपण आपल्याला जर या ठिकाणी येणे शक्य नसेल तर आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण मंदिर परिसरात आहे आणि मंदिर मित्रांनो या ठिकाणी या रेड्याला माघवद्य त्रयोदशीला समाधी देण्यात आली होती. या दिवशी या ठिकाणी अतिशय मोठा उत्सव असतो. त्याबरोबरच चैत्रवद्य एकादशीला ते एकादशी ते त्रयोदशी या दरम्यान या ठिकाणी अतिशय मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. मित्रांनो, हा जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. मित्रांनो, रेडा समाधी मंदिर हे महाराष्ट्रातील सामाजिक व समतेचे प्रतीक आहे, जिथे संत ज्ञानेश्वर महाराजांनी पशु पक्ष्यांमध्ये देखील परमात्म्याचे अस्तित्व दाखवून दिले. मित्रांनो, आळे येथील या घटनेनंतर संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची भावंड त्र्यंबकेश्वर येथे संत आळे येथील या घटनेनंतर संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे भावंड त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराजांनी गुरुपदाचा अधिकार मिळवला. त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांनी देखील भागवत धर्माचा प्रचार करण्यास सुरुवात केली. त्यामुळे आळे येथील ही घटना भागवत धर्माचा प्रचार कार्याची पहिली पायरी मानली जाते.
मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण शिरूर बेल्हे रोडवर असणाऱ्या मुक्ताई माता या मंदिराच्या समोर उभा आहे. मित्रांनो, आपण या मंदिराच्या आतमध्ये जाऊन मुक्ताई मातेचे दर्शन घेणार आहे. त्याबरोबरच या मंदिराचा जर काही इतिहास असेल तर तो इतिहास जाणून घेणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहावा अशी माझी नम्र विनंती आहे. तर चला तर मग मित्रांनो, मंदिराच्या आत प्रवेश करूया. मंदिराच्या प्रवेशद्वारातच आपल्याला दोन भव्य घंटी पाहावयास मिळतात. मंदिराचा सभामंडप अतिशय प्रशस्त व सुशोभित असल्याने आतमध्ये आल्या आल्या आपल्याला खूप प्रसन्नता जाणवते, त्याबरोबरच खूप थंडावा देखील जाणवतो. मित्रांनो, मंदिर अतिशय सुंदररित्या अ, सजवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जानी गाय मंदिर पाहण्यास मिळत आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून या गायीचे दर्शन घेऊ शकता.
त्याच्याच दुसऱ्या बाजूला आपल्याला रेवबाई मंदिर पाहण्यास मिळते. आपण व्हिडिओच्या माध्यमातून रेवबाई मंदिराचे दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण मुख्य मंदिरात म्हणजेच मुक्ताई मातेच्या मंदिरात प्रवेश करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आपल्याला आल्यानंतर खूप जास्त प्रशस्त पाहावयास मिळत आहे. अतिशय सुंदर अशी मुक्ताई मातेची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मुक्ताई मातेच्या मूर्तीला अतिशय सुंदररित्या कपडे म्हणजे साडी नेसवण्यात आली आहे. त्याबरोबरच मूर्तीचे सुशोभीकरण देखील अतिशय सुंदररित्या करण्यात आलेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मुक्ताई मातेचे दर्शन घेऊ शकता.